राज्यातील भजनी मंडळांसाठी आनंदाची बातमी देणारा हा GR आहे. तर आता भजनी मंडळांना प्रत्येकी 25 हजार रुपयाचं अनुदान हे प्रथम टप्प्यामध्ये पात्र असलेल्या भजनी मंडळास वितरित करण्यास मान्यता देणारा हा GR आहे. तर या GR मधून आपण पाहणार आहोत किती मंडळांना हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे याविषयीची माहिती आणि या अनुदानातून तुम्ही किती साहित्य खरेदी देखील करू शकता याविषयीची देखील माहिती आपण यामधून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही सुरुवातीला पाहू शकता. राज्यातील लोककलावंतांना अनुदान पॅकेज, भजनी मंडळांना भांडवली अनुदान योजना निधीस वित्तीय मान्यता देण्याबाबत, अशा प्रकारचा हा विषय या GRचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा GR दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजीच शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यानंतर येथे प्रस्तावना तुम्ही पाहू शकता. यामध्ये सदर योजनेत भजनी मंडळांना पथकांना भांडवली अनुदान देणे याबाबतची वाढ करून प्रथम टप्प्यामध्ये 1800 म्हणजेच 1800 भजनी मंडळांना आवश्यक असणाऱ्या वाद्यांची म्हणजेच हार्मोनियम, मृदुंग, वीणा, एकतारी, टाळ व इतरही अनुषंगिक साहित्य खरेदी करण्यासाठी हे अनुदान देण्यास प्रशासकीय मान्यता ही देण्यात आलेली आहे. तर आता यामधून आपण पाहूया की या शासन निर्णयान्वये या संपूर्ण भजनी मंडळांसाठी किती निधी हा वितरित करण्यात येत आहे, प्रत्येकाला किती निधी हा मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शासन निर्णय, भजनी मंडळ पथकांना भांडवली अनुदान देणे या योजनेअंतर्गत प्रथम टप्प्यामध्ये 1800 भजनी मंडळास प्रत्येकी रुपये 25,000 रुपये याप्रमाणे एकूण रुपये 4 कोटी 50 लक्ष इतका निधी, इतकी रक्कम या शासन निर्णयान्वये वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. तर तुम्ही पाहू शकता या शासन निर्णयामधून एकूण राज्यातील 1800 पात्र भजनी मंडळ आहेत की ज्यांना प्रत्येकी 25,000 रुपयाचं अनुदान हे देण्यात येणार आहे आणि हे अनुदान ही रक्कम वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये वित्तीय मान्यता ही आता देण्यात येत आहे. म्हणजेच येत्या काही कालावधीमध्येच हे जे 1800 पात्र भजनी मंडळ आहेत, इथे तुम्ही संख्या पाहू शकता, राज्यातील 1800 पात्र भजनी मंडळ आहेत की ज्यांना या प्रथम टप्प्यात प्रत्येकी 25,000 रुपयाचं अनुदान हे त्यांच्या दिलेल्या अकाउंटमध्ये असेल किंवा त्यांना हे वितरित करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारची माहिती आपल्याला यामधून समजते, कारण हे अनुदान ही जी रक्कम आहे ती त्यांना वितरित करण्यास मान्यता ही आता या GR मधून भेटलेली आहे आणि हा निधी देखील उपलब्ध झालेला असून या निधीत देखील वितरित करण्याबाबत मान्यता ही या GR मधून देण्यात आलेली आहे. म्हणजेच एकंदरीत हा पहिला टप्पा आहे आणि असं असं करून पुढील देखील जे पात्र भजनी मंडळ आहेत त्यांच्यासाठी देखील दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अशा प्रकारचे GR येऊन त्यांना देखील हा निधी अनुदान वितरित करण्याबाबत GR हे पुढे येणारच आहेत. तर ही होती या प्रथम टप्प्यातील माहिती. यामध्ये एकूण 1800 असे भजनी मंडळ आहेत की ज्यांना प्रत्येकी 25 हजार रुपयाचं अनुदान हे वितरित करण्यास मान्यता या शासन निर्णयामधून आता देण्यात आलेली आहे. तर ही होती या संबंधीची सविस्तर माहिती. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.